तर hello guys, good morning. Stitching lover Aarti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. रात्री खूप जास्त प्रमाणात पाऊस सुरू होता आमच्याकडे. तर मग सकाळी सकाळी मस्त झोप लागली, थंडी थंडीगार हवा आणि मस्त एकदम शांततेमध्ये झोप लागली. आता सकाळीसुद्धा पाऊस सुरू आहे, तुम्ही बघू शकता, पण कॅमेऱ्यामध्ये काही व्यवस्थित दिसत नाही आहे, तरी मी तुम्हाला दाखवते व्यवस्थित कशा प्रकारे सुरू आहे. तर आता हळूहळू सुरू आहे, पण रात्री खूप जास्त प्रमाणात पाऊस पडला. तुम्ही बघू शकता की सर्व ओलं ओलं तुम्हाला दिसतच आहे. आणि गॅलरीमध्ये उभं राहिलं तर हे आमच्या वरच्या याचं पाणी सुरू आहे टिनावरचं, आणि खालीसुद्धा हे टोपलं जे आहे ते भरलेलं आहे. आणि सकाळी सकाळी बघू शकता कसं हिरवे हिरवे गार झाडं आणि किती सुंदर असं जे दृश्य आहे ते आपल्याला दिसत आहे. तर सकाळी सकाळी असं हिरवं हिरवंगार आणि थंडी थंडीगार हवा, खूप मज्जा येते, खूप मस्त वाटतं जेव्हा ते थंडगार लागते. तर आमच्याकडे तर जेव्हा गरमीचा टाईम असते तेव्हा खूप गरमी करते बा. मग आता सकाळ झालीच तर म्हटलं चला आता आपण उठून ब्रश करूया. तर मग ब्रश सकाळी तर चकाचक दात घासल्यावरच चांगलं वाटतं बा. मी तर ते 10 रुपयावाला कोलगेट भेटते मॅक्स फ्रेश, तेच वापरते. जर का मी दुसरं टूथपेस्ट वापरलं तर जे माझ्या तोंडामध्ये छाले येतात, म्हणून मी तेच वापरते आणि त्याने माझे दात जे आहे ते अगदी पांढरे शुभ्र असे निघतात. आणि आता तरीही पाणी काही थांबायचं नावच घेत नाही. आज दिवसभर येतं का काय माहीत. आजचा आहे सोमवार.
हा आमचं घरचं ॲलोवेराचं झाड आणि हा आमचा चबरा निशू. हा निशुदा, ते म्हणून दाखवा. आहे आहे
आहे. आहे.
आहे. कुठं आहे?
कुठं आहे?
कुठं आहे?
कुठं आहे?
आहे नाही, आहे.
आहे.
कुठं आहे?
कुठं आहे?
इकडे बघ निशू, कुठं आहे? वन वन वन. हा लहानपणचा निशू क्यूट दिसते ना आता? बाबर क्यूट दिसते की नाही? क्यूट दिसते माझ्या बच्चा, माझे नाळाचे पिल्लू आहे, नाळाचे पिल्लू. आता घर केलं आम्ही सपाचक, तुम्ही बघू शकता.
आमच्या घरात जास्त करून तर आहे कपड्याचा पसारा. ह्या आमच्या दोन मशीनी. हे निशुदादाचे रात्री धुतले होते कपडे, ते काय वाहिले नाही, पाणी सुरू आहे तर जिकडे पहा तिकडे कपडे, कारण की आम्ही आहोत लेडीज टेलर, म्हणून घरामध्ये जिथं तिथं दिसतात कपडे. तुम्ही बघू शकता या टाकीमध्ये पुरे कपडे आहेत बरं. हे काही पाण्याची टाकी नाही आहे, म्हणजे पाणी नाही त्याच्यामध्ये, सर्व कपडेच आहे. आणि हे बघू शकता या टपामध्ये कपडे, हे इकडे कपडे, इकडे कपडे, सगळ्या दूर कपडे कपडे कपडे, याच्यात बी कपडे, हे याच्यात ते चिनका आहे <laughs> जे ब्लाऊज काढल्यानंतर उडतात ते, आणि याच्यामध्ये बी चिनका आहेत, पण हे कसे थोडे मोठे मोठे आहेत, म्हणजे जर कोणाच्या ब्लाऊजला कमी वगैरे पडलं तर मग मॅचिंग जर असलं तर आपण लावू शकतो. कारण म्हाताऱ्या काय करतात, कपडाच कमी आणून देतात, म्हणतात की लांब आहे शिवा, असं कसं होणार, मग त्यासाठी ते आम्ही असं व्यवस्थित जपातून ठेवतो. आणि हा निशू आता वाजला 1 आणि आता आमचे झाले कामं. आता आम्हाला शिवायचे आहेत 2 ब्लाऊज, आणि ते 2 ब्लाऊज आहेत दोघ्या मैत्रिणीचे, त्यांनी आणले होते ते त्यांना 20 तारखेला पाहिजे होते, पण म्हटलं चला की आज आपण कट करूया आणि शिव, जेवढं झालं तेवढं शिव. तर हे पाणी काही थांबत नाही, पाणी थांबते येते थांबते येते असंच होऊन राहिलं. तर आता तर सध्या ठीक आहे, तुम्ही बघू शकता, पण तरीसुद्धा त्या टाकीवर बघू शकता तुम्हाला ते पाणी सुरू आहे की नाही ते दिसेल व्यवस्थित, कारण की असं कॅमेऱ्यामध्ये जर असं धरलं तर एवढं काही व्यवस्थित दिसत नाही, पण या टाकीच्या पाण्यामध्ये तुम्ही समजू शकता पाणी सुरू आहे की नाही आहे. एवढं काही रफ नाही, पण ते पाणी येणं जाणं सुरूच आहे. दिवस निघाला तेव्हापासून आमचे कपडे पानं आम्ही ना भिजू घातले, असं काय माहीत होतं पाणी येईन, कपडे भिजू घातले आम्ही ना, आणि आता राहिला. ओ my God, काय आणलं माय, नाश्ता आणला काय? ये सागरनं आणला गरमागरम नाश्ता. ये नाश्त्याची फरमाईश केली तर आज कुठून देव पावला काय माहीत बा, नाश्ता आणला इकडे बाबा, धन्यवाद नाश्ता आणल्याबद्दल. तर चला मग आता आपण नाश्ता करू. यम्मी, या तुम्ही नाश्ता कराय, आम्ही नाश्ता करू. कचोरी पावडा आणलं म्हणून खाऊन घ्या तुम्ही आता एक घास. <laughs> कसा वाटला नाश्ता निशू?
चांगला.
यम्मी. जखा मिरची. यम्मी. आज या नाश्त्यावर दिवस भागवणार, आज स्वयंपाक करणारा जीवा नाश्ता करून कामाला लागू.
गरम गरम आहे.
गरम गरम आहे.
गरम गरम.
<laughs>
या मला खाय बोल ना.
काय?
नाश्ता करायला ये म्हटलं माय म्हणून.
जायच्या खायले तुम्हाला.
आणि येईल. मला शिवायचे होते दोन ब्लाऊज. हे आहेत दोन मैत्रिणीचे दोन ब्लाऊज. तर त्यांना हे 20 तारखेला द्यायचे होते ब्लाऊज. पण म्हटलं चला आज 18 तारीख आहे तर आज कटिंग वगैरे करून ठेवूया, कारण मग जसा टाईम भेटला तसं शिवायला काही जास्त अवघड जात नाही. मग कटिंग केले असले तर आपल्याला काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर तोवर आला हा आमचा मटका निशू. बघा कसा डान्स करतो. मी म्हटलं निशू दादा डान्स करतो, बघा कसा डान्स करतो. माझे पिल्लू लय गोड आहे बाबा. आणि ते झालं, निशू दादाचा डान्स वगैरे झाला. माझे ब्लाऊज तोवर कटिंगसुद्धा करून झाले. ही माझी फेवरेट मशीन आहे बा. व्हाईट कलरचं ब्लाऊज म्हटलं आज पाहू थोडंफार शिवून घेऊ, कारण की कामंसुद्धा आवरायचे बाकी आहेत माझे. मग आता सर्व झाला सकाळपासून संध्याकाळपर्यंत. मग आता म्हटलं स्वयंपाक करायचा. तर निशू म्हणत होता मम्मी मला भरीतन पुरी बनव, म्हणून भरीतन पुरी घेतली बा बनवायला. कोणाकोणाला आवडते. आज सोमवार मस्त निशूच्या पप्पाने आणले होते मस्त ताते ताते असे वांगी. मग त्याचं बनवलं आम्ही ना मस्त भरीत. आणि निशूनं त्याच्या पप्पा ते गरम गरम खात होते आणि मी बनवत होते.